बंदिस्त शेळीपालनामध्ये आपण जो आपल्या शेतातील चारा शेळ्यांच्या आहारामध्ये वापरतो तो जास्तीत जास्त करून आपल्याला सेंद्रिय खतावर त्या चाऱ्याची जोपासना करायची आहे, जेणेकरून आपल्या शेळ्या आणि आपला फार्म हा रोगराईपासून दूर राहील. कमीत कमी रासायनिक खतांचा वापर करायचा आहे. आता हा उदाहरण दाखल जर बोलायचं झालं तर हे आपलं मुक्त संचार कुक्कुटपालनाचं क्षेत्र आहे 6 गुंठ्याचं, ज्याला की आपण कंपाऊंड केलेलं आहे. तर कंपाऊंडच्या आतून आपण गावरान तुतीची लागवड केलेली आहे. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता, ही संपूर्ण गावरान तुती आपण कंपाऊंडच्या कडेने लावलेली आहे. तर ती तुती कट कट करत असताना मी मागून लगेच शेळ्यांची शीट आणि लेंडी खत असं मिक्स केलेलं खत त्या तुतीला देत आहे, जेणेकरून याला काळुकी चांगली येईल आणि यांची वाढ चांगली होईल आणि सेंद्रिय पद्धतीनं होईल.